माय, तू मोठ्या घरचा आहे म्हणून मला दिली, त्याच्या गळ्यामध्ये बांधलीस, त्यानं माय मला पुण्याला नेलाय.
नाही माय, पुण्याला नेलाय.
हा.
तुला जेव्हा फोन लावला तेव्हा काय पीक पाणी हाय काय? माय म्हणतं, काय बी नाही.
हा.
काय बी नाही. असं म्हणायला माझा जीव कासावीस कासावीस झालाय मग.
जावाई काय दुरून दुरून हिंडायला मला.
काही नोकरी बिवकरी जावायला?
फोन आलाय, फोन आला की.
बरोबर.
बरोबर, आता 2 महिने यायचं ना आता.
2 महिने?
हा, नाही, इथं राहतो आता.
इथं काय ठेवलंय का काय?
हा. आला की इकडेच, गेलं की तिकडेच.
हा?
हा.
हा, चांगलं बोलवायला निघालास बापू मग.
काय काम करतात जावाई?
बाई, एवढा छेद दिसायला माझा जावाई.
हा? हा.
नोकरी लई मोठी आहे का म्हणा?
नोकरी माय मोठी आहे.
बसून पगार उचलतो, बसून.
बसून पगार. नोकरी कशाची आहे?
बसून पगार उचलतो, बसून.
हा. I, I, का हो रडता सासूबाई, कोण तुमचे मेले? मामाजी असता बरे झाले, मामाजी असता बरे झाले, लाडका जावाई ग माय माझ्या आईचा, लाडका जावाई ग माय,
लाडका जावाई ग माय माझ्या आईचा, लाडका जावाई ग माय माझ्या आईचा.
लाडका जावाई ग माय माझ्या आईचा, लाडका जावाई ग माय माझ्या आईचा.
लाडका जावाई ग माय माझ्या आईचा, लाडका जावाई ग माय माझ्या आईचा.
हा, माझ्या आईचा ग माय माझ्या आईचा.
माझ्या आईचा ग माय माझ्या आईचा.
हा, माझ्या आईचा ग माय माझ्या आईचा.
माझ्या आईचा ग माय माझ्या आईचा.
ए, लाडका जावाई ग माय माझ्या आईचा, लाडका जावाई ग माय माझ्या आईचा.
लाडका जावाई ग माय माझ्या आईचा, लाडका जावाई ग माय माझ्या आईचा.
हे बघ माय, माझ्या नवऱ्याला नोकरी कोणती आहे सांगू का?
सांग बरं.
कारभारी, रस्त्यावर हिंडायला, इकडे घरात या की.
भेट
भेट अजून येऊन 5-6 घंटे व्हाले.
लई दिवस झाले बोलाय नाही.
हा,
डोसक्यात घालतोस का?
घालता घालणार
मला माहिती आहे की मग डोसक्यात घालाय बघालीस.
नाही मायले लाड कराय बघायला.
दोन थोड्या लहान पन्नास आहे काय की
माझ्या नवऱ्याला कोणत्या नोकरी सांग काय?
सांगा सांगा.
काय सांगू सासूबाई तुम्हाला मी काय हो, काय सांगू सासूबाई तुम्हाला मी काय हो, नवकारी कारखाना झाडायची हाय हो, नवकारी कारखाना झाडायची हाय.
काय सांगू सासूबाई तुम्हाला मी काय, काय सांगू सासूबाई तुम्हाला मी काय,
ए काय सांगू सासूबाई तुम्हाला मी काय हो, काय सांगू सासूबाई तुम्हाला मी काय हो, नवकरी कारखाना झाडायची हाय हो, नवकरी कारखाना झाडायची हाय हो,
काय सांगू सासूबाई तुम्हाला मी काय, काय सांगू सासूबाई तुम्हाला मी काय.
नवकरी कारखाना झाडायची हाय हो, नवकरी कारखाना झाडायची हाय हो.
काय मदत आहे रे देवा.
काय सांगू आता माय, हातात झाडूच आहे.
सांगायचं सोपं नाही म्हणा.
हा
गाडगे बाबांना किती झाडलंय?
संत गाडगे बाबा काय हा
हा माहित आहे का? हा उगी नऊ आहे.
हा
मनाचा कचरा निर्मळ केले.
हा नगरपालिकेला किती माणसं आहे म्हणजे आता घरी माहित आहे का?
हा किती आहे?
102.
102.
हा अवघड नवा.
500 भरती करायची की मग
करतो आता पुढल्या वर्षी भरती झाला आहेत पोरं.
असं आहे काय?
त्याच्या मधली आहे का?
आ हरी हरी.
ऐका, नामदेव शिंदे कार्लेकर यांच्यातर्फे 101 रुपये व तसेच श्रीमान ऐका व तसेच
बाई
हा
काय सांगा त्याचं बाप लय नोकरी मोठी आहे म्हणून नोकरी सेवा
माय माझा गळा कापले ना
कसं
कापल्यावर मरतोच म्हणा.
हा
बघा, भाड्याला अक्कल आहे का बोलायची? मी काय म्हणाला, भाड्या काय म्हणालाय?
गळा गळा कापल्यावर मरतोस म्हणाला, बरोबर आहे,
हा
होय की ना?
खरं होय की?
काय काय जात आहे पुन्हा?
नशिबाचा गळा कापलाय म्हणाला.
माहेरात आणून त्याला चेक करालीस काय?
आ माझ्या दैवाचं खापर फुटलं ग, माझ्या पदरात म्हातार पडलं, माझ्या दैवाचं खापर फुटलं ग, माझ्या पदरात म्हातार पडलं,
माझ्या दैवाचं कापड फुटलं,
माझ्या पदरात म्हातार पडलं, माझ्या नशिबाचं कापड फुटलं, माझ्या पदरात म्हातार पडलं. माझ्या पदरात म्हातार पडलं, माझ्या पदरात म्हातार पडलं,
माझ्या पदरात म्हातार पडला, माझ्या पदरात म्हातार पडला,
माझ्या पदरात म्हातार पडलं, माझ्या पदरात म्हातार पडलं,
माझ्या पदरात म्हातार पडला, माझ्या पदरात म्हातार पडला,
माझ्या नशिबाचं कापड फुटलं, माझ्या पदरात म्हातार पडलं, माझ्या नशिबाचं कापड फुटलं, माझ्या पदरात म्हातार पडलं.
कापड फुटलं, माझ्या पदरात म्हातार पडला, माझ्या पदरात कापड फुटलं, माझ्या पदरात म्हातार पडला.
हो, तो काय बी म्हणू नको म्हणा.
काय झालंय?
आता ते 60 वर्ष झाले, मिशी नाही, मिशी नाही, दाढी नाही, म्हातार म्हणाले.
आता 60 झाले का? बघा 60 वर्ष झाले म्हणून मिशी नाही, दाढी नाही. कशाला
ऐका याची
संग्राम भाऊजीला आहे का विचार?
कोणाला नाही म्हणल्या दाढी?
मला दाढी द्यायला नाही का अजून?
60 वर्ष होऊन आलं नाही काय?
आता तसं नवं गेल्यावर दाढी येईल.
हा
आता येई नाही तुला दाढी तसाच.
आय किती जीवाला राखायात राखलं, किती जीवाला राखायात राखलं, जावाई तुमच्या पदरातले करो टाकलं, जावाई तुमच्या पदरातले करो टाकलं, किती जीवाला किती जीवाला राखायत राखलं, किती जीवाला राखायत राखलं, जावाई तुमच्या पदरातले करू टाकलं, जावाई तुमच्या पदरातले करू टाकलं.
हो सासूबाईची वळली बोबडी अन भरली रे आयुष्याची घडी, बोलवा चव घे जन गडी.
हा.
अन आत्मार जयदास म्हणे आत्माराम माऊली.
एक एक लेक दिली.
माय मी आता जातो नांदायला.
बाई नांदा
आ
या नाही इथं राहतो म्या.
जातो.
इथं राहतो. ए किती अजून कुठं आहे काय घरी कडल्या?
की नाही तुझ्या मनावर आहे.
बाई ये तुझ्या नवऱ्याचे गुन्हा नाही जा मिळतो आधी.
आ असं आहे काय?
हा.
आज इथं राहतो म्हणाले.
समजायला राम राम करायला.
हा आहे लेक एकुलती एक दिली परक्या घरी, लेक एकुलती एक दिली परक्या घरी, जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी.
एक एक
जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी. लेक एकुलती एक दिली परक्या घरी, लेक एकुलती एक दिली परक्या घरी, जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी.
लेक एकुलती एक दिली परक्या घरी, लेक एकुलती एक दिली परक्या घरी, जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी.
देते हुंडा मापून तुम्हाला, जीव लावा पोरीला माझ्या जावय बुवा.
जीव लावा पोरीला
देते हुंडा मापून तुम्हाला, जीव लावा पोरीला माझ्या जावय बुवा.
जीव लावा पोरीला माझ्या जावई
ए लेक एकुलती एक दिली परक्या घरी, लेक एकुलती एक दिली परक्या घरी, जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची सासरी.
एक एक दिले परक्या घरी, एक एक
जा.